शहरातील श्रावस्तीनगर भागातील रस्त्याची आमदार बालाजी कल्याणकर यांनी पाहणी केली. रस्ते बांधले जात असल्याने या भागातील नागरिकांनी बॅनर लावून राजकीय नेत्यांचा निषेध केला होता. प्रचारासाठी जीव देणार नाही असा इशारा देण्यात आला होता. प्रमाण नागरिकांच्या समस्याची दखल घेत आमदार बालाजी कल्याणकर यांनी काल या भागाची पाहणी केली. रस्त्याची कामे लवकर मार्गी लावू असं आश्वासन कल्याणकर यांनी दिले.
भावी नगरसेवक झालो.
साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. राजू भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
त्यांना आम्ही एक निवेदन दिला, कारण की आज प्रभाग क्रमांक आठमध्ये तुम्ही जर बघितलं तर एक बॅनर लावलेला आहे. बॅनरमध्ये लिहिलेले आहे की आमच्याकडे रोड नाही तर वोट नाही. कारण की मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये ह्या इथले जे लोकप्रतिनिधी जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्या लोकांनी या लोकांचे काही कामं केलेले नाहीत. इथल्या जे गरीब, दलित, हिंदू, मुस्लिम जे लेक जे लोक लोक आहेत त्या लोकांना इथल्या प्रतिनिधी आणि नगरसेवकांनी छळलेलं आहे. कारण या ठिकाणी काम कोणत्याही प्रकारचं झाले नाही. पावसाळ्याचं जर पाणी आलं तर सर्वात पहिले आमच्या प्रभागामध्ये येतो आणि जर रोडमध्ये जर रोडचं जर तुम्ही काम बघितलं तर रोड नाही, ड्रेनेज लाईन, पिण्याची पाईपलाईन नाही. हे बघा, ड्रेनेज लाईन या ठिकाणी फुटलेली आहे. तर मान्य बालाजी कल्याणकर साहेब ठिकाणी या ठिकाणी आले होते, त्यांना आम्ही सांगितलो की या प्रभागामध्ये जे काही काम झालेले आहे त्या नगरसेवकांनी केलेले नाहीत, त्या त्यांच्या निधीतून झालेलं आहे आणि आम्हाला तुमच्याकडूनच अपेक्षा आहे म्हणून आम्ही आज त्यांना एक निवेदन दिलेलं आहे.
आमचा आम्हाला तेच रस्ता आमचा या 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 जायचा.
हे बॅनर काऊन लावले तुम्ही?
हे नाल्यासाठी लावलं, गलीसाठी लावलं आम्ही.
गल्लीसाठीच लावल्या, नाल्या ते व्हावा म्हणून त्रास होऊ लागलाय ना.
नाले सुधराव, रोड व्हावं, रोड व्हावं म्हणून चालू केला आम्ही.
पाणी आलं तर पाण्याचे पैसे नाही, नाव नाही, घर असून नाही, नाही त्याच्या येऊ लागले.
पाण्याचे आले लिस्टवर नाव आलं पण पैसे आले आम्हाला अजून.
हा, चार चार घराचे पाच पाच, आम्हाला नाही घरात पाण्यात असून.
घरामध्ये पाणी आले तर पाणी आले घरामध्ये, पैसे नाही आले.
हा, सगळे पैसे ना पन्नास पन्नास रुपये करून चंदा करून आले.
हा
आता आम्ही परेशानी होऊ लागली आम्हाला.
बोला बोला आता.
हा, आम्हाला नाही ते सुद्धा काय करणार आम्ही? हा, पाणी घरामध्ये असून पाणी आम्हाला एक रुपया भेटला नाही. किती परेशान आहो आम्ही. आणि तीन तीन मजली वाल्या चार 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 घराचे नाव आले आता एका एका घरात, आणि एकाच घराचं नाव नाही आमचं तर. हा, लिस्टवर नाव बी नाही, काय बी नाही
लिस्टवर नाव आलं पण आलं नाही,
नाव आले मोबाईलवर
आमचं तर.
पैसे आले आम्हाला.
पैसे आले, पण आम्हाला कसं
पैसे नाही आले.
तीन तीन जागी आहेत पण आम्हाला
आहे, रोड नाल्या करून द्या आणि मतदानाला मग या. आधी द्या रोड नाल्या करून द्या, मग मतदानाला या. नमस्कार.
तेरानगर येथील रस्त्याची आपण पाहणी केली.
आज नांदेड शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी मी काही रस्ते पावसाळ्यामुळे खराब झालेत, खड्डे बरेच झालेले आहेत, लेकराबाळाला शाळेला विद्यार्थ्यांना घेऊन जाता येत नाही, त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी मी आज शहरामध्ये पाहणी केली. तसेच श्रावस्ती नगरमध्ये अरविंद नगर, लक्ष्मीनारायण नगर, पारस नगर या ठिकाणी काही मुख्य रस्त्याची सुद्धा पावसामुळं अतिवृष्टीमुळं दशा दुर्व्यवस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळं बरेच काही खड्डे झालेले आहेत आणि अशा बऱ्याच ठिकाणी काही खड्डे बुजविता येतात काय आणि गैर गैरसोय होईल गैरसोय होऊ नये यासाठी अ, जनतेची काळजी घेण्यासाठी मी आज अ, या नगरामध्ये, या भागामध्ये आलेला आहे आणि बऱ्याच जणांच्या मागण्या रस्त्याच्या आहेत. काही रस्ते अ, झालेले आहेत आपल्या हातावर मागच्या पाच वर्षामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही रस्ते आपल्याला घ्यायचे आहेत. त्या हेतूने आपल्याला काही ठिकाणी अ, बऱ्याच ठिकाणी पाहणी केली आणि खरंच अक्षरशः या ठे या भागाला अ, दुर्लक्ष म्हणजे बरेच काही अ, छोटे छोटे रस्ते आहेत, काही ड्रेन लाईन करायची, काही पाईपलाईन टाकायची. त्या हेतूने आम्हाला येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आपण आता पावसाळा संपलेला आहे, मग आपण पावसाळ्यामुळं drain line, water supply line टाकणं आलो. आता येणाऱ्या काळात लगेच तात्काळ आपल्याला सुरुवात करायची आणि रस्ते मार्गी लावायचे.
या प्रभागात वोट नाही, रोड नाही तर वोट नाही या पद्धतीने बॅनर लावण्यात आले होते.
असे बॅनर लावले.
त्याच्याबद्दल पब्लिकच्या वतीने लावण्यात.
नाही नाही, मी त्याच्यावर काही सांगू शकत नाही. मी माझं नांदेड उत्तर मतदारसंघातला आमदार आहे आणि माझा काही हेतू नाही अं, कोणाला म्हणजे बॅनरबद्दल मी नाही बोलू शकत. मी माझं काम करत असतो. माझा मतदारसंघ आहे. मी माझ्या मतदारसंघात येऊन अं, काय अडचणी, काय समस्या आहे अं, मी सकाळीपासून जाणून घेत असतो. त्याच्यामुळं अं, आमचे राजूभाऊ चव्हाण यांचं काही म्हणणं होतं बुवा, अं, आमच्या इकडे बरेच काही रस्ते, लोक परेशान आहेत रस्त्यामुळं, अतिवृष्टीमुळं. आपण येणाऱ्या काळात सुद्धा अं, राजेश चव्हाणला सुद्धा अं, मी विनंती केली की बुवा आपल्याला लवकरात लवकर अं, या भागातली रस्ते आपल्याला मंजूर करायची येणाऱ्या काळामध्ये. अं, आता पावसाळा संपलेला आहे, त्याच्यामुळं येणाऱ्या काळात काही ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईन राहिलेली आहे, काही वॉटर सप्लाय लाईन नाही, त्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची. असं अं, बरंच र- रहिवाशाचं सुद्धा म्हणणं आहे की बुवा आमची बरेच दिवसापासून इकडली मागणी रस्त्याचे, साहेब रस्ते करून द्या. मी येणाऱ्या काळात शंभर टक्के करणार.
छोड़ दिया, छोड़ दिया. एमसीएन पे देख लो.